अजितदादाकडे मागणी करतो, त्यांना मेलद्वारे आम्ही निवेदन देतो की आमचे कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन भाऊ पवार.
विद्यार्थी महासंघ, त्याच्यानंतर रावण युवा फाउंडेशन, त्यानंतर सत्यशोधक बहुजन आघाडी अशा सर्व संघटनांच्या वतीने आम्ही राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा अजितदादा पवार यांना मेलद्वारे विनंती केली आहे की कळवण सुरगाणा मतदारसंघाचे लाडके लोकप्रिय उमेदवार जे आमचे आमदार आहेत ते नितीन भाऊ पवार यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये घेऊन व त्यांना मंत्रिपद मिळण्यासाठी आमची विनंती आहे. कारण त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा निधी या ठिकाणी कळवण सुरगाण्यामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे आणि गोरगरीब आदिवासी जनतेचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी झालेला आहे. भविष्यामध्ये त्यांना जर या ठिकाणी राज्य मंत्रिमंडळामध्ये घेऊन आणि जर त्यांना मंत्रिपद मिळालं तर नक्कीच आदिवासी समाजातील जे काही आकांक्षित तालुका आहे त्या ठिकाणी खूप चांगला मदत आदिवासी समाजाला भाऊंच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणून आमची सर्व संघटनांची विनंती आहे की नितीन भाऊ पवार यांना राज्य मंत्रिमंडळामध्ये घेऊन त्यांना मंत्रिपद द्यावं अशी आमची सर्व आदिवासी समाजाची व कळवण सुरगाणा सर्व मतदारांची या ठिकाणी विनंती आहे. धन्यवाद.
अजितदादाकडे मागणी करतो, त्यांना मेलद्वारे आम्ही निवेदन देतो की आमचे कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन भाऊ पवार यांनी काही काळ मागच्या पंचवार्षिकमध्ये काही काळ करोना काळात गेले, परंतु 2.5 वर्षात 2200 कोटीचा निधी कळवण सुरगाणा तालुक्यात दिलेला आहे आणि बरेच आरोग्या संदर्भात असतील, रस्ता आणि पाण्यासंदर्भात असतील, असे बरेच कामं नितीन भाऊ पवार यांनी केले. तरी आमच्या कळवण सुरगाणा मतदारसंघाची मागणी आहे की माननीय नितीन भाऊ पवार यांना राज्यामध्ये मंत्रिपद द्यावे, हीच मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय आदिवासी.